हिंदू वीरशैव लिंगायत उत्कर्ष मंचच्या कार्यकर्त्यांनी Kolhapur दक्षिण मतदारसंघातील गावागावांचा दौरा केला. या दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महायुतीचे उमेदवार अमल mahadik यांना विजयी करण्याची ग्वाही लिंगायत समाजासह नागरिकांनी दिली. हिंदू वीरशैव लिंगायत उत्कर्ष मंचच्या वतीनं Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील गावांमध्ये दौरा केला. मंचच्या कार्यकर्त्यांनी चिंचवाड, वळिवडे, माळीवाडा, उजगाव, सांगवडे, वसगडे, मुडशिंगी यासह अन्य गावांमध्ये जाऊन लिंगायत समाजाशी संवाद साधला आणि महायुतीचे उमेदवार अमल mahadik यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. या संपर्क दौऱ्याला गावागावातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. लाडकी बहीण योजनेसह विविध शासकीय योजनांमुळे महिलांना अच्छे दिन आले आहेत. त्याचा परिणाम म्हणून अमल mahadik यांचं मताधिक्य महिलाच वाढवतील अशी ग्वाही महिलांनी दिली. दरम्यान निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांनीही काही गावातील लिंगायत समाज बांधवांची भेट घेतली आणि mahadik यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. याप्रसंगी हिंदू वीरशैव लिंगायत उत्कर्ष मंचच्या जिल्हा संयोजिका डॉक्टर अश्विनी माळकर, वंदना बंबलवाड, रणजित मांजरेकर, संगय्या स्वामी, अरविंद वडगावकर, दीपक शेपुंडे, सतीश दोड्डाळे, सुधीर देसाई उपस्थित होते.